सर्व रिक्षा युनियनचे जे चालक मालक संघटनेचे जे पदाधिकारी इथे जे उपस्थित झालेले आहे, तो आज खूप सुंदर एक उद्देश आपण घेऊन इथे आलेलो आहे. तर आपल्या रिक्षा चालक मालक संघटनेतील एका सदस्याची मुलीने शैक्षणिक क्षेत्रामध्ये यश मिळवलेलं आहे आणि त्या मुलीला पुढे शिक्षण घेण्यासाठी प्रोत्साहन मिळावं आणि त्याचप्रमाणे आपले जे इतर चालक मालक सदस्य आहेत त्यांना पण त्यांच्या मुलाला शिक्षण देण्यासाठी प्रोत्साहन मिळावं या एक चांगल्या उद्देशाने आपण इथे आलेलो आहे. कारण की जर माणसाला आपलं जीवन बदलायचं असेल तर एकच मार्ग आहे, ते शिक्षण. माणूस शिक्षणाशिवाय जीवन आपलं बदलू शकत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलले होते, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जे बछडे पिणार ते गुरगुर गुरगुरणारच. तर जर आपल्याला खरोखर आपला विकास करायचा असेल तर शिक्षण द्यावं लागेल. तुम्ही सर्व सदस्य आज इथे शिक्षण नाही घेतलं त्याचं महत्त्व आपल्याला समजतंय, पण आज जे आपले मुलं आले त्यांना पण शिक्षण देऊन आपल्याला त्यांना पुढे पा-, पाठवण्यासाठी आपण आपल्या चालक मालक संघटने सदस्यांना च्या मुलांना शिक्षणामध्ये प्रोत्साहन कसं मिळेल, त्यांना पुढे कसं जाता येईल यासाठी आपण एक पहिला प्रयत्न सुरू केलेला आहे. त्यासाठी आज आपल्याला आपल्या संघटनेचे अशोक पगारे साहेब यांची कन्या उन्नती उन्नती अशोक पगारे हिने नर्सिंग कोर्समध्ये S S N D college Yeola येथून द्वितीय क्रमांक पटकावलेला आहे या क्षेत्रामध्ये. म्हणून आपण तिचा सत्कार करतोय. त्यासाठी का तिला पण ही गोष्टीची जाणीव होईल की तिच्या वडिलांनी तिच्यासाठी जे कष्ट केले आणि ती पण समाजासाठी देशासाठी नर्सिंगमधून देशाची काही सेवा करू शकते, त्यासाठी तिला प्रेरणा मिळावी म्हणून आपण तिचा सत्कार करतोय. आज, आज ही गर्वाची गोष्ट आहे का एका मुलीमुळे तिच्या वडिलांचा सत्कार होतो, हे त्या वडिलांसाठी पण एक अभिमानाची गोष्ट आहे. तर मी विनंती करतो की उन्नती अशोक पगारे आणि अशोक पगारे तुम्ही पुढे या आणि उन्नतीचा उन्नती आणि तिच्या पप्पा तिच्या पप्पाचा सत्कार करण्यासाठी मी, मी कैलास भाऊला विनंती करतो, रोशनबाईला विनंती करतो की या, या दोघं वडिलाला वडिलांचा मुलीचा सत्कार करावा.
या केलं जाऊ.
या, असं हे आहे.
समोर बघा, समोर.
चाललो तुम्ही मागे
समोर या, फोटो काढता येईल असं.
पप्पा ना
इकडे बघा भाऊ, समोरून करा.
त्याला आ रहा रोशन भैया तुम्हाला
भाऊ इधर देखो.
जा ना पुढे, फोटो घ्या ना, नंतर काम लवकर जा पुढे.
एक मिनिट, इसको भी लो. अरे बेटा, मध्ये उभी राहा.
आमचे आमचे दोघे आगे जाऊ. हा, उन्नती अशी तू जवळ आहे, पप्पा जवळ आहे. तुम्ही दोघं जवळ आहे. हा बांधू बांधू.
लगा था हमने.